नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार खावडा ट्रान्समिशन लाईन प्रकल्पावर शेतकऱ्यांचा संताप मनमाने कारभार थांबवा रूट मॅप सार्वजनिक करा कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी पोलीस अधीक्षकांना पत्र देऊन मागणी केली आहे पालघर जिल्ह्यातील वाडा व विक्रमगड तालुक्यातील अनेक गावांमधून जाणाऱ्या खावडा फोर सी ट्रान्समिशन लाईन प्रकल्पाविरोधात शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे शेतकऱ्यांच्या मते कंपनीने टॉवर आणि पारेशन लाईन कोणत्या गावातून व गट क्रमांकातून जाणार आहे याचा अधिकृत नकाशा मॅप अजूनपर्यंत उपलब्ध करून दिलेला नाही शेतकऱ्यांचा आरोप आहे की बाधित जमिनींची मोजणी नोटीस न देता केली जात आहे आणि स्थानिक आदिवासी व मागासवर्गीय शेतकऱ्यांवर दबाव आणला जात आहे पेसा कायद्यानुसार ग्रामसभेची मान्यता घेणे बंधनकारक असतानाही ती घेतलेली नाही त्यामुळे संपूर्ण प्रकल्प बेकायदेशीर असल्याचा आरोप करण्यात आला आहे शेतकऱ्यांनी रूट मॅप तातडीने सार्वजनिक करण्याची नुकसान भरपाईचे प्रश्न सुटेपर्यंत कामे थांबवण्याची आणि कंपनीच्या मनमानीवर नियंत्रण ठेवण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की मागण्या मान्य न झाल्यास दोन्ही तालुक्यात व्यापक आंदोलन उभारले जाईल तर दुसऱ्या एका मागणीमध्ये एन एच एकशे साठ ए महामार्ग प्रकल्पाविषयी पारदर्शकतेची मागणी भूसंपदाना आदी आराखडा सार्वजनिक करा नागरिकांच्या उपस्थितीत बैठक घ्या असे निवेदन कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांना दिले आहे त्र्यंबकेश्वर मोखाडा जवार मनोर पालघर या सुमारे एकशे सात किलोमीटर लांबीच्या एन एच एकशे साठ ए उन्नती व रुंदीकरण प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात शेत जमीन घरे दुकाने व बाजारपेठा बाधित होणार आहेत स्थानिक नागरिकांनी या प्रकल्पाचा सविस्तर आराखडा अद्याप सार्वजनिक न केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे निवेदनाद्वारे नागरिक आणि भूसंपादन प्रक्रिया करण्यापूर्वी संपूर्ण आराखडा सार्वजनिक करण्याची तसेच एमओ आर टी एच एन एच ए आय आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सार्वजनिक बैठक आयोजित करण्याची मागणी केली आहे तसेच भरपाई प्रक्रिया पारदर्शक ठेवून वी। बांधकामांचे स्वातंत्र्य मूल्यांकन करावे अशी मागणी करण्यात विक्रमगड आणि जवार शहरातून जाणाऱ्या रस्त्यामुळे दाट लोकवस्ती बाधित होणार असल्याने पर्यायी बायपास रस्ते तयार करण्याची मागणीही नागरिकांनी केली आहे यावेळी कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील कुणबी सेनेचे जिल्हा प्रमुख अविनाश पाटील तालुका अध्यक्ष रणधीर पाटील तुषार सावंत सतीश पाश्टे संजीव गुरव व इतर कार्यकर्ते उपस्थित होते पहा यावेळी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील काय म्हणाले परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातला संबंध शेतकरी नव्याच्या ह्या दुष्काळी परिस्थितीचा सामना करत असताना या ठिकाणी वाढवण बंदर शाप की वरदान असं बोलण्याची पाळी आमच्या शेतकऱ्यांवर आलेली आहे एकीकडे खावडा नावाच्या वीज कंपनीने डोस घेतला असून ब्रिटिशांना लाजवीत अशा पद्धतीचं काम चालू केलेलं आहे शेतकऱ्यांची परवानगी नाही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई काय देणार हे सांगितलं जात नाही त्याचबरोबर पालघर आया विक्रमगड मनोर आणि त्याच्यानंतर जव्हार मोखाडा आणि त्र्यंबक हा जो रस्ता बनवायला घेतलेला आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने नुकसान भरपाई दिली जाणार नाही अशा पद्धतीचं बेजबाबदार विधान आज या ठिकाणी निवासी जिल्हाधिकारी भागडे यांनी माझ्याजवळ केलेलं आहे त्यांच्या भेटी भेट झाली परंतु आमचं कुठल्याही पद्धतीचं समाधान झालेलं नाही अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना ह्या ह्या ठिकाणी हकलपट्टी केली पाहिजे हे आमचं ठाम मत आहे त्याचबरोबर अशा पद्धतीची उपथाही जर सरकारकडून चालू राहिली तर आम्हाला रस्त्यात उतरण्याच्या पर्यंत काही उपाय राहणार नाही याबाबत आज आम्ही पोलीस अधीक्षक यांचीही भेट घेतलेली आहे जबाबदार अधिकाऱ्यांना भेटलेलो आहोत आणि बेबनशाही नावाची पुस्तक काय असते ही पालघर जिल्ह्यामध्ये आता सध्या सुरू आहे आपण पाहत राहा निर्भीड समाचार